कर, आटपाडीचा निकम हात वरती कर. आणि सर्व परिचित पैलवान, वजनाला उंचीला जरा कमी असणारा निखिल माने, पण निखिल माने म्हणतोय कसला आटपाडीकडे आज बघतोच म्हणून आलेला आहे.
निखिल
कुस्ती बघा आता, कुस्ती लागत्या, लहानातली महान कुस्ती सुरुवात होत्या.
कर्तृत्वानं
भोसलेंचा आणि ज्योतिराम दादानी कृतज्ञतेपोटी नाव दिलं भोसले सावर्डेकर. त्या भोसले शाळेचा पैलवान तिथं लढायला लागलेला आहे.
20 नंबर शुभम मांडवे कुमट्याचा.
शुभम मांडवे हात वरती कर. शुभम मांडवे, नागाचं कुमटे गाव त्याचं.
करताना कुंडल सुनील मोहितेचा पट्टा अंकुश माने.
वाळव्याचा पोरगा तो अंकुश माने वाळव्याचा.
कृष्णा सावंत दिवरचा पैलवान भोसले आमशाला सराव करतो.
22.
कृष्णा सावंत हात वरती कर. आपल्याच मान तालुक्यातला दिवरचा पहलवान.
अहो गरीबागेरचा पोरगा सावंत आहे, दोन्ही हात वरती काय की सावंत, कृष्णा सावंत.
आदित्य थोडतरे कुमट्याचा, अशोक गोरड टेलर त्या कुस्तीला पंच म्हणून आहे.
कुठं खेळाय सैदा
या ठिकाणी तीन पुरस्काराचं अनावरण होणार आहे. माननीय अभयदादा संघटना मान तालुका यांच्या वतीनं एकूण पाच पुरस्कार करण्यात येतात.
त्या फोटोवाल्याच्या साईडला जी बारकी पोरं ती खाली बसणार, मागं सरा. आणि त्या निखिलची कुस्ती टिपायला युट्यूब चॅनल किती
त्यामधील तीन पुरस्कार या ठिकाणी देण्यात येत आहे.
वारसा महाराष्ट्राचा उपस्थित आहे तिथं.
चालवलेत बघा.
रोहित बनसोडे.
स्वागत आहे. निखिलची कुस्ती सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. कब्जा घेतला आटपाडीकरांचा निखिलनं.
मान चौकडीला
किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आटपाडीकरांचा. कुस्ती बघा आता ती कुस्ती बघा आणि मग ठरवायचं.
राजमुद्रा
आपल्या मुलाच्या हातात मोबाईल द्यायचा का मुलाच्या हातात लंगोटा द्यायचा हे ठरवायचं.
निखिलला केलेल्या काय त्या पोरांना बघा.
निखिल्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झोळी बांधली.
पंच म्हणून एम के आबा काटकर त्या
झोळी बांधली होती निखिल्यानं, तो हल्ला धुडकवला आटपाडीच्या पैलवांना.
काही घडू शकत.
फार नाव आहे या पोराचं आणि ज्ञानेश्वर अस्वलेनीच आणलं. त्या पुसेगावच्या पुढं बूथचं मैदान होतं. एक फाटकी पिशवी घेऊन आले होते पोरगा. मी होतो कॉमेंट्रीला आणि शहाजी नानाने याला गाडीत घेतलं. पुढे भोसले शाळेच्या पोराने याचा सन्मान केला.
कृष्णा सावंतची पकड मजबूत केलेली आहे.
असा हा पैलवान मागे थांबला आणि या पोरानं नाव केलं सांगलीचं, विशेषतः आमच्या. नाव त्याचं
बारीकला कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे पेनापूरकरांना. अगदी हृदयाचं ठोकं चुकवणारी कुस्ती आहे. दिसायला पोरं बारकेत पण कीर्तिमानाने महाराष्ट्रात फार मोठे आहे.
या ठिकाणी
हा निखिल माने खटाव तालुक्यातील धकटवाडीचा पोरगा भोसले मिसळच्या मातीत तयार झालेला आहे.
सिकंदर शेख यांना महाराष्ट्राचे कुस्तीरत्न म्हणून सन्मानित करण्यात येणार आहे. मी मान्यवरांना विनंती करतो.
दर्शन कुमार निकम पुढे या जरा.
सन्मान होतोय अखंड हिंदुस्थानवर.
जो पैलवान परवाच आपल्यातून अचानक निघून गेला, सूरज निकम, युवा महाराष्ट्र केसरी.
पलीकडं रामदास पवार लढायला लागलेला.
स्वप्नील पाटील साहेब, आपण व्यासपीठावर या.
अनिकेत देवकर लढायला.
निघून गेला कृष्णा सावंत.
तत्पूर्वी
आणि परत पटायला लागते आदित्य. पट काढला फडतरेनं. बोला.
पवार सर, इथं सन्मान होतोय मंचावर सिकंदर शेखचा. महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन अभय दादा जगताप यांच्या शुभहस्ते हा सन्मान सिकंदर शेखचा होतोय. सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित आणि अभय सिंह जगताप दादांच्या उपस्थितीमध्ये सन्मान होतोय सिकंदर शेखचा. अखंड हिंदुस्थानावर अधिराज्य करणारा आणि कुस्ती क्षेत्रातील अस्सल हिरा म्हणून ज्या सिकंदरकडे पाहिलं जातं, त्या सिकंदर शेखचा सन्मान अभयदादा जगताप व कुस्ती प्रेमी संघटना माण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय.
हे पहा जरा एक मिनिट. एक नंबरला कुस्ती आहे महेंद्र गायकवाड आणि महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख अशी कुस्ती इथं होणार आहे. माहितीसाठी सांगतो, सर्वांच्या माहितीसाठी, एक नंबरला कुस्ती आहे महेंद्र गायकवाड आणि महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख. अमोल माने यांच्या उत्कृष्ट क्वालिटीसाठी
सिकंदर
अमोल गायकवाड माझ्यासाठी 100 रुपये.
बाकीचे माईक बंद करा जरा, व्यासपीठाकडे लक्ष द्या.
अभय सिंह दादा जगताप यांच्या शुभहस्ते सिकंदर शेख याचा सन्मान त्याने केलेल्या कुस्तीतल्या अतुलनीय कामगिरीबद्दल होतोय. टाळ्याच्या गजरात आपणही त्याला शुभेच्छा देऊया. लवकरात लवकर त्याच्या गुडघ्याची दुखापत बरं होऊन तो पुन्हा लाल मातीत यावा, हीच त्या बजरंग बलीकडे आपण प्रतिज्ञा करूया. सगळ्यांनी एकदा बजरंग बलीचं नाव घेऊया सिकंदर शेख साठी. बोलो बजरंग बली की
पुरस्कार देऊन
पुत्र हनुमान की.
अण्णा पाटील हात वरती कर आणि सनी मदने.
तानाजी देशमुख PSI.
बघण्यासारखी कुस्ती लागत्या.
तानाजी देशमुख PSI इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
अभयसिंह दादा, अभयसिंह दादा, अनेक पैलवान उत्तरेत इकडे यायचे आणि ते नाव करायचे, बक्षीस घेऊन जायचे आणि सगळी म्हणायचे, महाराष्ट्रात एवढी मोठी जोड नाही आमच्या एवढी. आणि या पोरानं, हमालाचा पोरगा यो गंगाई तालमीचा, या पोरानं चमत्कार केला आणि उत्तरेत एवढा डंका वाजवला या पैलवानं, अगदी महाराष्ट्राचं नाव झालं सिकंदरच्या माध्यमातून.
पवार सर.
पुढे महाराष्ट्र केसरी झाला तो, महान भारत केसरी झाला. शेवकरांच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारा पैलवान म्हणजे सिकंदर शेख.
स्वप्नील पाटील.
शहाजी बाबर.
तो ड्रीम Sikandar, to dream the impossible dream, to fight the unbeatable foe, असा हा सिकंदर.
समाजरत्न पुरस्कार
गोविंद नाव सांगा तुमची खरं.
सगळी माईक चालू असल्यामुळे थोडं मर्यादा येते मला बोलायला असं.
समाजरत्न पुरस्कार देऊन स्वप्नीलजी पाटील यांचा सन्मान. स्वप्नील पाटील.
शहाजी बाबर.
To dream the impossible dream, Sikandar, to dream the impossible dream, to fight the unbeatable foe, असा हा सिकंदर.
गोविंद नाव सांगा तुमची खरं.
सगळी माईक चालू असल्यामुळे थोडं मर्यादा येते मला बोलायला असं.
समाजरत्न पुरस्कार देऊन स्वप्नीलजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर वनश्री पुरस्कार. मैदानात कुस्ती चालू आहे. निखिल सिंग, ज्या निखिलनं अखंड देशभर, अखंड महाराष्ट्रभर
स्वारी घातली, स्वारी घेऊन निघून जातोय. बॅक हुकला. टाळ्या करा की जरा दोघांना. एवढी एवढी पोरं पण टाळ्या करा जरा दोघांसाठी.
त्या आटपाडीचं म्हणतोय.
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्ने थोर त्याचा अंकुशाचा मार. असं लहानपण निरागस असत, निरागस असत लहानपण. अशा लहान वयाची पोरं लढायला लागली. अभय दादांनी उगच मैदान घेतलेलं आहे, कारण घराघरात पैलवान व्हावा. अभय दादा, बरोबर का? घराघरात पैलवान व्हावा. आज आपली पोरं जरा हुडकाचा, कुठल्या पानपट्टीवर आहेत, कुठल्या वाईन शॉपकडे आहे. रिमझिम फुलचंद बनारस खाऊन होईल का असं? अहो, यासाठी अस्सल खावं लागतं.
सदस्य तात्यासाहेब
अस्सल खावं लागतं, तवा होत असत.
चंद्रकांत शेंडगे, विठ्ठलजी बापूराव लुबाल,
आबा, हात बघा. आबा, एम के आबा, हात बघा.
चंद्रकांत शेंडे, मोहनराव
नंबर काढला निकल्यानं.
माळशिरसचे मोहनराव बाबर, अमोलजी भिसे, युवा नेते निंबवडे, शहाजी बाबर, सरपंच देवापूर, रावसाहेब बाबर, किरण
निखिल मानेचे. बच गयो.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत.
आटपाडीकर वाचला. इंटरनॅशनल भगवान शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बडरेचा बटा वाचला. आटपाडीकर काय टक्कर देतोय बघा आटपाडीचं. निघाला.
आणि कब्जा घेतला आटपाडीच्या पैलवान निकमनं.
अव ठकास महाठक भेटत असतो एक दिवस, कोण नाही कुणाला.
हजारो प्रेक्षक आहेत, हजारो.
परास वेळ पकड मजबूत केली ती निखिल मानेने. खालना निघाला आता आटपाडी. शबास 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 शबास.
एक आटपाडीचा पैलवान आहे आणि एक भोसले अंशाला.
करतोय, पण निखिल अनुभवसिद्ध पलवान आहे.
महिला कुस्ती
अनेक मैदानाचा त्याच्याकडे अनुभव आहे, पण नामदेव बडरेचा हुकमी का
आणि अंगावर गेला.
हो पवार सर, अरे मारुती मानेने अगोदर तिथल्यांना पाडावं लागलं. पांडुरंग माने, लक्ष्मण काकतीवर कुस्ती झाली, बसलिंग गरज कुस्ती झाली.
कौतुक आपण सर्वांनी केलेलं आहे. रोटर मारायचं चालू आहे, कुस्त्याच्या स्थितीत आहेत त्या.
मंडळी, गावकर मंडळी आणि इथं काही पहलवान मंडळी आहेत, सगळ्यांना नमस्कार आहे. आज मी या मैदानात खेळायला नाही आहे. मी गेल्या वर्षीचा शेवटची कुस्ती मिर्झा इराणी बरोबर केलेली होती. साहेब स्वतः कुस्ती पंच म्हणून होते आणि मी गेल्या वर्षी यांच्या नानाजगताप कुस्ती खूप छान केली होती, पण यावर्षी इंजुरीमुळं मला या मैदानात खेळता आले नाही. पण साहेब स्वतः म्हणजे की पुढच्या वर्षी आमच्या मैदानात नक्कीच कुस्ती खेळायला यायला पाहिजे आणि पब्लिक खूप जास्त आतुरतेनं वाट पाहते. मी नक्कीच सांगेल की 2 महिन्यात मी मैदानात कुस्ती खेळताना दिसेल. आपल्या सर्वांचं जे फार्मा आहे, जे माझ्या कुस्ती बघण्याची आवड आहे, ते सगळ्यांचं पूर्ण होईल आणि 2 महिन्यात मी नक्कीच रिटर्न येईल. धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांनी सांगितलेलं आहे, येणाऱ्या अधिवेशनाला देखील आम्ही या ठिकाणी मैदानात येणार आहे असं दिलेलं आहे आणि या मैदानाला शुभेच्छा दिलेल्या आहे.
परत कुस्तीला प्रारंभ म्हणतोय, परत कुस्तीला आरंभ होतोय.
दोन्ही
आटपाडी विरुद्ध सांगली, खटाव तालुका विरुद्ध सांगली जिल्ह्यातला आटपाडी तालुका.
पांडुरंग पिसे पैलवान आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आता पोस्टरचे पैलवान चला, आता थांबू नका.
जाहिरातीवरचे आता फोटोतले पैलवान कॉल केले आहेत. गणेश टोपले, शुभम शितनाळे.
भारत सर्वतीत उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
अधिक तात्या पंच म्हणून आहे, अधिक तात्या.
आणि निकल्या आता निकालाला लागला, पकड मजबूत केलेली निखिल मानेनं.
त्याने चांगला अभ्यास करून आलाय. पकड मारण्याचा प्रयत्न, ढेकळ हिस्सा म्हणतात त्या डावाला. अक्षय चढवला तिथं.
अक्षय दिडवाग आखाड्यावरती आलेला, दिडवागवाडीच्या मातीतला अस्सल तारा शक्ती सावंत आलेला. इथली गर्दी थोडी कमी करता का बघा.
समोरची गर्दी तेवढी काढा आता.
निखिलला पकड मजबूत केलेला एम के आबा काटकर त्या कुस्तीला पंच म्हणून आहे.
शबास शबास, वाह वाह. आणि
हालगेवाल्या जपून कलर लागल.
मगर मिट्टीमध्ये सापडला निखिल.
आणि खालून निघालेला
एक चपळ चित्ताने एक ढाण्या वाघ अशी कुस्ती लागलेली आहे. या मैदानातली अविस्मरणीय कुस्ती. आलाय त्या जोडीदार आहे तिकडे मागं आहे.
अक्षय दिडवाग आलेला प्रतिस्पर्धक, तुम्ही आकड्यावरती या, आता थांबू नका.
या लवकर शक्ती चाल त्याच्याबरोबर आहे का अक्षय दिडवाग हात वरती कर. एक कुशल लढू या दिडवागवाडीचा पोरगा आणि शक्ती सावंत अशी कुस्ती सुरुवात होत्या.
या कुस्ती
अधिक जाधव, अधिक जाधव पंच म्हणून एक कुस्तीला धडपडणारा व्यक्ती माणूस म्हणजे अधिक जाधव.
दादा राजगे आपण पंच म्हणून आकड्यावरती या. दादा पंधरा आकड्यावरती आलेला आहे. शहाजी बाबर देवापूरचे सरपंच.
निखिल माने त्याचं नाव. टाळ्या करा की जरा. एका गरीबा घरचा पोरगा विजय झाला. गरीबा घरी
महाराष्ट्र.